हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. चला तर बघा, क्रिशिका सकाळी व्हिडिओ काढते मी. हा तर क्रिशिका बाहेर मस्ती करत होती, तिचे पप्पा कार वॉशिंग करत होते, तर ती असे फ्लॉवर ठेवून त्याला पाणी टाकत होती आणि स्वतः पण खूप ओली झाली होती. तर तिला म्हटलं दे माझ्याकडे. आणि इकडे बघा मिस्टर कार वॉशिंग करतायत, तर त्यांचा पण व्हिडिओ घेतला मी. तर ते बघा आता सगळं साफ करत होते, सगळी गाडी वगैरे शॅम्पूच्या पाण्याने छान त्यांनी स्वच्छ धुवून घेतली, कारण आज होता तान्हा पोळा. तर तान्हा पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला समोर बघा तिथे व्हाईट लाईन्स वगैरे दिसत असेल, तिथे आमच्याकडे तान्हा पोळा भरणार होता, तर त्यामुळे तिथे सगळं असं तयारी सुरू होती सकाळी त्याची. तर मी ते पण शूट केलं तुमच्यासाठी आणि तो व्हिडिओ पण तुम्हाला पुढे येईलच, कंटिन्यू करा, बघत राहा, तुम्हाला खूप मजा येईल. आजचा पूर्ण व्हिडिओ आहे, कृषिकाला आम्ही कसं तयार केलं, काय केलं, तर तुम्हाला सगळं दिसेल व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा आमचं छोटंसं गार्डन, तर इथे छान हिरवीगार झाडे दिसत आहे. पावसाळ्यामध्ये छान हिरवीगार राहतात झाडे. आता बघा मी आणि माझे मिस्टर आम्ही कृषिकासाठी ड्रेस रेंटने आणायला गेलो होतो, कारण आम्हाला कृषिकासाठी थीम ठेवली होती आम्ही कृषिकासाठी. तर तिला आम्ही सीतामाता बनवलं होतं, तर त्यासाठी आम्हाला ड्रेस रेंटने आणायचा होता, तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि आता बाहेर बघा मार्केट एरिया लागलेला होता, तर तिथे मस्त शॉप पण लागलेले होते. तिथे गणपतीचे वगैरे खूप छान छान शॉप होते. आम्हाला गणपती पण सिलेक्ट करायचा होता, पण आम्ही थोडा संध्याकाळी सिलेक्ट केला गणपती. बघा आता आम्ही घरी आलेलो होतो, कृषिकासाठी रेंटनी ड्रेस घ्यायला गेलो होतो, तर तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे तिथे काहीच शूट केलं नाही. आणि आता बघा आम्हाला नंदी सजवायचा होता कृषिकाचा, तर त्यासाठी आम्ही बाहेर काढून घेतलं सर्वात आधी आणि त्याला छान स्वच्छ पुसून वगैरे पण घेतलं. तर क्रिशिका बघा त्या नंदीसोबत खेळत होती, तर मी थोडंसं शूट केलं तुमच्यासाठी. तिला पण खूप आवडलं सगळं. तयारी वगैरे झाल्यानंतर तिने पण खूप छान रील्स वगैरे पण काढले आहे, यूट्यूबवरती टाकणार आहे मी, ते पण रील्स नक्की बघा. आणि हा ड्रेस बघा सीतामाताचा, हा सीतामाताचा वनवासवाला ड्रेस आहे. तर हा आम्ही आणला होता कृषिकासाठी आणि क्रिशिका खूप क्यूट दिसत होती त्या ड्रेसवरती. ती भरपूर वेळ राहिली ड्रेस घालून पण, आणि आम्ही खूप छान फोटोशूट पण केलेले आहे तिचे. चला तर पुढे व्हिडिओ बघत राहा. आता बघा क्रिशिका मस्त नंदीला पाण्याने स्वच्छ पुसून घेते आहे. ते गवत जे मी मागच्या वर्षीच लावलं होतं नंदीला सजवायला, तर तेच आता ते थोडंसं धूळ होती त्यामुळे ते पाण्याने असं ब्रशने स्वच्छ करत होते ते, तर ती धूळ निघून गेली त्या ब्रशने. आणि तिचे पप्पा बघा तिच्याशी मस्ती करत होते. व ती माळ होती गळ्यातली, तिला घालायची होती नंतर, तर ते तिला आधीच घालून देत होते. आणि इकडे बघा आता कृषिकाने छान स्वच्छ केलेला होता नंदी. आणि आता इकडे ते फ्लॉवर्स आणले होते मी छोटे छोटे नंदीच्या सजावटीसाठी, तर ती ट्राय करत होती कसं लावायचं मम्मी, तिला खूप आवडत होतं डेकोरेशन करायचं होतं तर.
ती स्वतःहूनच सगळं करत होती. तर मी म्हटलं कर आधी तू, तुला करायचं आहे तर, म्हणून ती बघत होती मम्मी असं लावायचं की काय म्हणून विचारत होती मला. आणि इकडे बघा क्रिशिकासाठी मी अशी बॅटरीवाली लायटिंग पण आणली होती, तर ती काढत होती लायटिंग वगैरे आणि ते सगळं आम्ही व्यवस्थित लावून घेतलं. आणि खूप काही सजवलं नव्हतं कारण क्रिशिकाला ओढायला पण खूप हेवी झाला असता. आणि मिस्टरांनी थोडंसं पायाला वगैरे मार्करनी, ब्लॅक मार्करनी डेकोरेट केलं आहे. आता बघा मी क्रिशिकाला साडी नेसवती आहे वनवासवाली, तर ती बॅक साईडनी उभी आहे. ॲक्च्युली तुम्हाला व्हिडिओ ती नेहल काढत होती आणि मी तिची तयारी करून होती. ती काही व्यवस्थित राहत नव्हती उभी, तिच्या बोलणं सुरू होतं तिच्या आजीसोबत, तर ती मस्ती करत होती बोलताना आणि तिने छान करू दिली तयारी वगैरे व्यवस्थित. लहान मुलांना असं काही तयार केलं की त्यांना पण खूप इंटरेस्ट येतो आणि ॲक्च्युली हे करण्याच्या मागे एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो मुलांमध्ये. त्यासाठी मी सगळं करत असते क्रिशिकासाठी ॲक्टिव्हिटी वेगळ्या वेगळ्या, कारण तिला स्टेज डेअरिंग पण यायला हवी आणि खूप कॉन्फिडन्स यायला हवा सगळ्यांसोबत बोलण्याचा वगैरे. त्यासाठी मी सगळं करत असते तिच्यासाठी आणि तिलाही खूप आवडतं असं सगळं डेकोरेट वगैरे सगळं करायला तिला स्वतःला. ती राहते पण छान, थोडं करताना त्रास होतो तिला, पण नंतर ती खूप मिळून मिसळून घेते सगळं स्वतःला आणि छान राहते. तिथे नंदीजवळ पण ती भरपूर वेळ होती साडी घालून, तिने काही त्रास वगैरे नाही दिला तिथे, कारण तिथे चॉकलेट्स बिस्किट सगळे देत होते छोट्या छोट्या मुलांसाठी, तर ती पण खूप खुश होती ते चॉकलेट्स वगैरे बघून. चला तर आता बघा मी तिच्या साडीची सगळं व्यवस्थित करून घेते आहे आणि व्हिडिओ बघत राहा तुम्ही. बघा आता आपली सीतामाता रेडी झाली आहे. क्रिशिका खूप छान दिसत होती, खूप क्यूट दिसत होती सीतामाताच्या लुकमध्ये आणि सगळ्यांना आवडली ती. सगळे बघत होते तिचे फोटोज वगैरे पण भरपूर जणांनी काढून नेले की इतकी छोटी मुलगी आणि खूप सुंदर दिसत होती, त्यामुळे बरेच जणांना आवडली ती. तर तुम्हाला पण कशी वाटली आमची सीतामाता तर नक्की कमेंट्स करून सांगा व्हिडिओमध्ये. आणि असंच आपण मुलांना प्रोत्साहन दिलं की मुलांना पण खूप छान वाटतं, खूप आवडतं त्यांना पण.
आणि आता इकडे बघा क्रिशिका आणि क्रिशिकाची फ्रेंड ती दृष्टी आहे आणि क्रिशिका बघा कशी डान्स करतीये साडीवरती. ती आता दोघी पण आपापले नंदी घेऊन निघाले होते जायला. तर क्रिशिका पण मस्ती करत होती. आणि बघा आता दृष्टी पण छान दिसत होती. दृष्टीने पण छान पातळ वगैरे पण घातलं होतं, तिने महाराष्ट्रीयन लुक केला होता. आणि आमचा नंदी पण बघा किती क्यूट दिसतोय, हार वगैरे घातल्यानंतर खूप छान दिसत होता तो पण. आणि खूप काही डेकोरेट केलेलं नव्हतं मी, कारण तिला ओढायला पण खूप हेवी झाला असता, त्यामुळे जास्त काही डेकोरेट नाही केलं. आणि तेवढा वेळ पण नव्हता, तिची पण तयारी करता करता भरपूर उशीर झालेला होता. आता बघा क्रिशिका आणि दृष्टी निघाले आहे जायला. आणि तिकडे बघा सगळे आता येत होते छोटे छोटे मुलं आपले नंदी घेऊन, मस्त छान रांगेत लागणार होते आता सगळे. तर थोडंसं शूट करते आहे मी, तुम्हाला दाखवते आहे. तर या पूर्ण रांगेपर्यंत गर्दी झालेली होती, खूप गर्दी झाली होती तिथे. खूप मोठा तान्हा पोळा भरलेला होता, खूप छान वाटलं तिथे बघून. बघा अगदी आमच्या घरासमोरच छान तान्हा पोळा भरला होता. तर जास्ती काही दूर जायचं नव्हतं आम्हाला आणि अगदी घरासमोरच छान तान्हा पोळा भरला होता. तर आम्हाला पण बघायला खूप मजा येत होती, अगदी जवळच असल्यामुळे.
हाय, चला तर तुम्ही पोळ्याचा व्हिडिओ बघतच असाल, मजा येत असेल तुम्हाला पण. क्रिशिका मस्त सीतामाता बनलेली आहे, तिला छान रेडी करून दिलं. तिने थोडासा त्रास दिला पण व्यवस्थित करू दिलं सगळं. आणि बघा आत्ताच आम्ही तिकडे गेलेलो होतो, पण पाऊस पण लागला एकदम जोरात, बापरे खूपच जोरात लागला. आणि बघा किती हाल बिचाऱ्यांचे, तेव्हा सगळे रांगेत लागलेले आता एका शेडमध्ये झालेले आहे. बिचारे सगळे छान तयार होऊन आले होते छोटे छोटे मुलं, आणि सगळ्यांना आता पावसामुळे आणि पाऊस लागला. मी पण रेडी झाली होती, मी पण ड्रेस घातला. हा ड्रेस आता बाहेरच काढून होता तर हाच घालून घेतला पटकन.
चला तर या व्हिडिओचा पार्ट 2 तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तर तोपर्यंत क्रिशिकाचा पुढचा पोळ्याचा प्रोग्राम कसा झाला त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.